होत आहे माननीय उच्च न्यायालयाने स्पष्टपणे आज आपलं ऑब्झर्वेशन करताना सांगितलं की लॉ हा प्रिव्हेल होईल कायदा अंमलात राहील कायद्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही चालू शकत नाही हे आज आपण सगळ्यांनी डोळ्यांनी पाहिलं कानानी ऐकलेलं आहे आणि त्याच्यामुळं जे वारंवार विनंती होत होती की आम्ही लोक आम्ही संख्या कमी करतो लोकांना पाठवतो पण आम्ही तिथं स्टेजवर बसून उपवास करतो आणि आम्हाला पुढे तशा प्रकारची मुभा असावी परंतु न्यायालयाने हे देखील स्पष्ट केलेलं आहे की ज्या प्रकारे तुम्हाला परवानगी नाही त्या प्रकारे तुम्हाला तिथे बसण्याचा आणि राहण्याच्या बाबतीमध्ये न्यायालयाने आदेश देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही त्याच्यामुळं आज एक गोष्ट नक्की झालेली आहे माननीय न्यायालयाने संविधानाच्या आर्टिकल दोनशे सव्वीस चा देखील सकाळच्या सत्रामध्ये उल्लेख केलेला आहे मान्य न्यायालयाने सकाळच्या सत्रामध्ये तीन वाजेपर्यंत ही अपेक्षा व्यक्त केली होती की लवकरात लवकर जर तुम्हाला परवानगी नसेल तर लवकरात लवकर आझाद मैदान रिकामं व्हावं ही भावना सुद्धा आणि तशा प्रकारचं न्यायालयीन बाब सुद्धा न्यायालयाने सांगितलेली होती मागील आदेशाच्या आधारे परंतु आज असं सांगण्यात आलं जरंगेंच्या वकिलांच्या वतीनं की राधाकृष्ण विखे पाटील त्यांना भेटणार आहेत आणि त्या अर्थानं उद्यापर्यंत पर्यंत करावं झरंग्याच्या वतीने विनंती करण्यात आली परंतु सरकारच्या वतीने देखील स्पष्ट करण्यात आलं की कोणत्याही प्रकारची परवानगीच नाही कोणत्याही प्रकारची परवानगीच नाही कोणत्याही प्रकारची परवानगीच नाही हे डंक्याची चोट पे मला सांगायचंय त्या पुढे जाऊन मला तुम्हाला सांगायचंय की परवानगी देण्याचा प्रश्न सुद्धा उद्भवतोय भविष्यात सुद्धा त्याच कारण असं आहे की हंगर स्ट्राईक म्हणजेच अमरण उपोषण करण्यात जे रुल्स आहेत दोन हजार पंचवीस चे त्याच्यामध्ये कायद्यातच अंतर्भूत नसल्यामुळे शेरंगेला अमरण उपोषण म्हणून तिथे बसणं हे सुद्धा कायद्याशी संमत नसल्यामुळे उद्या पर्यंत म्हणजे न्यायालयाने कोणत्याही प्रकारे उद्यापर्यंत राहत असं म्हटलेलं नाही न्यायालयाने पूर्वीच्या आदेशातच पालन व्हावं पूर्वीच्या आदेशातच पालन व्हावं पूर्वीच्या आदेशातच पालन व्हावं असं स्पष्ट सांगितलंय त्यामुळे जरंगे आणि जे कोणी बेकायदेशीर लोक इथे बसलेले त्यांनी तातडीने मला अशी अपेक्षा आहे की उद्याच्या सुनावणीच्या आधी ते रिकामा करते मुद्दा असा आहे अगोदर कोणत्याही कोणत्याही आंदोलनाला परवानगीची आवश्यकता असते आणि ते कायदेशीर परवानगीची आवश्यकता असते जरंगे हे काही लाडके नाहीत ज्याच्यामुळे जरंगेला बेकायदा तिथं बसता येईल जरंग्याला जर कायदेशीर परवानगी नसेल तर जरंग्याला तिथं कसं काय बसता येईल कारण परवानगी नाही कायद्यामध्ये अमरण उपोषणाची तरतूद नाही न्यायालयाने तीन वाजेपर्यंत रिकामा करा अशी भावना होती यापूर्वीचे दोन निकाल जे आहेत जे अमित शहानीच्या म्हणजे निकालाप्रमाणे सर्वोच्च न्यायालयाच्या जे आहेत तिथे लोकांना त्रास होणार नाही अशा प्रकारच्या आंदोलनाच्या अपेक्षा हे सगळं लक्षात घेता जरंगेला उद्याच्या तारखेपर्यंत कायदेशीर तिथून रिकामा करावा लागेल आझाद मैदान आझाद करावं लागेल आझाद मैदान आझाद करावं लागेल आझाद मैदान आझाद करावं लागेल आझाद मैदान, मैदान कारण जरंगे तिथं बेकायदेशीर बसलेलं आहे परिस्थिती निवडली आहे का असं राज्य सरकारने म्हटलंय गर्दी कमी झाली मुद्दा राज्य सरकारने स्पष्ट केला बेकायदेशीरपणे ते बसलेत कारण राज्य सरकारच्या वतीने स्पष्ट सांगण्यात आलं त्यांच्या परवानग्यांचा जो अर्ज आहे तो अर्ज जे आहे निकाली काढण्यात आला परवानगी नाकारण्यात आलेली आहे त्याच्यामुळे जरंगेच्यासाठी साठी कोणत्याही कायदेशीर दृष्ट्या आज तारखेला जरंगे तिथे कायदेशीर आहेत असं होत नाही जरंगे इलिगली ऑक्युपाइड इन आझाद मैदान आहेत इनिगली ऑक्युपाइड इन आझाद मैदान इल्लीगली ऑक्युपाइड इन आझाद मैदान मुद्दा असा आहे की सर ज्या वेळेस न्यायालयाने फटकारलं नाही हे फटकारलं अल्टिमेटम गोळ्या घालू हे जे आहेत ना अतिरेकी शब्द मी वापरणार नाही समर्थन करणार नाही जे सरकारला मान्य न्यायालयाने प्रश्न विचारला की पंचवीस तारखेच्या आदेशानंतर तुम्ही उशिरा का आलात त्यावर महाअभियुक्तांनी स्पष्टपणे सांगितलं की गणपतीचे दिवस आहेत जनभावनामध्ये एकमेकांमध्ये कोणता म्हणजे क्लॅश निर्माण होऊ नये आणि म्हणून हे लोक जातील आणि आदेशाचं न्यायालयाचं पालन होईल हे पाहत पाहत असताना न्यायालयाच्या दुसऱ्या आदेशाला आज सकाळी न्यायालयाच्या जे तोंडी भावना व्यक्त केल्या न्यायालयाने या सगळ्या गोष्टी मॅटर्स करतात त्याच्यामुळे सरकार आपली भूमिका आज ज्या प्रकारे सरकारने स्पष्ट केलेली आहे सरकारने केलेल्या कायद्याच्या आधारे स्पष्ट केलेली आहे आणि राधाकृष्ण विखे पाटलाच्या भेटीचा आधार घेत राधाकृष्ण विखे पाटलाच्या भेटीचा आधार घेत आम्हाला उद्यापर्यंत तरी राहू द्या असं ते म्हणत होते याचा अर्थ न्यायालयाने त्यांना उद्यापर्यंत तिथं राहा असं म्हटलेलं नाही न्यायालयाने उद्यापर्यंत तिथं राहा असं म्हटलेलं नाही न्यायालयाने उद्यापर्यंत तिथं राहा असं म्हटलेलं नाही न्यायालयाने स्पष्टपणे पूर्वीचे आदेश आणि परवानगीच्या बाबतीमध्ये नाकारलेल्या बाबी अधोरेखित केलेल्या आहेत त्याच्यामुळं जे काही वास्तव्य आहेत ते बेकायदेशीर वास्तव्य मागणी आता राज्य मंत्रिमंडळाच्या उपसमितीसोबत धरंगे पाटील करतात ती योग्य मागणी आहे का काय ते जी काही राज्य सरकारची काही उपसभिती आहे त्याच्यामध्ये राधा कृष्ण विखे पाटील आहेत बला राधा कृष्ण विखे पाटील आणि सगळ्या कमेटीला सांगायचंय अरे बाबांनो अगोदर भारतीय संविधानामधून जो कायदा निर्माण झाला त्या कायद्याला म्हणतात रिझर्वेशन ऍक्ट तर वाचून घ्या अशा प्रकारे एखाद्या गॅजेटरच्या आधारे आरक्षण देण्याची तरतूद कुठं आहे का तो जरंग्या बोलतो हो, तुम्ही म्हणायला ला लागता हो रहो हो रहो हो रहो असं नाही रे बाबांनो गॅझिटरच्या आधारे कोणत्याच प्रकारे मागासलं ठरत नाही एका वर्गातून दुसऱ्या वर्गात पाठवू असं ठरत नाही मला राधाकृष्ण विखे पाटलांना प्रतिप्रश्न विचारायचा आहे जरंगेला प्रतिप्रश्न विचारायचा आहे जरंगे, विचा जरंगे आणि राधाकृष्ण विखे पाटील कोणत्या एका कायद्याच्या तरतुदीत एका ओळीत लिहिलेलं आहे की एखाद्या गॅझिटरच्या आधारे दुसऱ्या एका समूहातून दुसऱ्या समूहात जाता येत आहे आणि गॅझिटरचा अर्थ काय गॅझेट मध्ये पब्लिश झाल्याच्या नंतर वेगळं लागू करण्याची तरतूद कुठे तुम्हाला सांगतो ज्या गॅझिटरचा उल्लेख करतात त्या गॅझिटरच्या आधारे मी तुम्हाला डंकेची की छोटे कायद्याचा अभ्यासक विद्यार्थी संविधानाचा विद्यार्थी म्हणून सांगतो त्या गॅझिटरच्या आधारे एकही एक एकही एकही एक जात प्रमाणपत्र आणि व्हॅलिडिटी ही कायद्यासमोर टिकणार नाही माझे मराठा भाऊ मेरे लगते जिगर मेरे मराठा भाई जिनसे मैं बहुत प्यार करता हूँ वो मराठा भाइयों के साथ जो राजनीती की जा रही है विपक्ष की तरफ से ही है। चुकीचे है तेना त्याला गुरोघाची चली चुकीच्या मार्गाने नेलं चाललंय माझा मराठा भाऊ ओबीसी कुणबी म्हणून जाऊ शकत नाही जाऊ शकत नाही जाऊ शकतो ना ना शिवेंद्र काय नाव आहे ना त्यांचं ना शिवेंद्र भोसलेजी तुम्हाला मला सांगायचं आहे लागू करणारे मान्य राज्यपाल असतात आणि प्रत्येक गॅझेट आणि आहे ना भारताच्या संविधानाच्या आर्टिकल तीनशे नऊ मध्ये लागू झालेला असतय त्याचा अर्थ वेगळ्या डबल गॅजेटर लागू करणं हे कसं होऊ शकतंय आणि त्या गॅजेटरच्या आधारे शिवेंद्र शिवेंद्र भोसले जी असतील किंवा आमचे राधाकृष्ण विखे पाटील असतील त्यांनी सगळ्यांनी मला असं वाटतंय एकदाच संविधान विषयक प्रशिक्षण एक आठ दिवसाचं पूर्ण करून या अठावन लाख नोंदी सापडल्या त्याच्या व्हॅलिडिटी द्यायच्या अडकलेल्या आहेत आणि त्या तत्काळ व्हॅलिडिटी अशा पद्धतीची मागणी करतायत आणि विखे पाटील अहो तुपे तुम्हाला मी सांगतो विखे पाटलांचं नाव घेऊन मला काहीतरी प्रश्न विचारू नका तुम्हाला मी सांगतो स्पष्टपणे त्या नोंदीच्या आधारे आरक्षण देता येत नाही त्या नोंदींच्या नेऊ केवळ नोंदीच्या आधारे ते कोणत्याही कायदेशीर दृष्ट्या मागास ठरवता येत नाही आणि कोणते कुणबी मागास आहेत माहिती आहे का तुम्हा सगळ्यांना खेडूले कुणबी मागास आहेत जे कोकणात याच्यामध्ये विदर्भामध्ये तिरळे कुणबी मागास आहेत विदर्भा ते विदर्भात त्याचं कारण मागासले पण त्यालाच म्हणतात ज्याच्यासोबत सोशल हँडिकॅप म्हणजे सामाजिक अपंगत्व असत सामाजिक अपंगत्व माझ्या मराठा भावांसोबत नाहीये माझ्या मराठा भावांसोबत सामाजिक अपंगत्व नाहीये माझ्या मराठा भावांसोबत सामाजिक अपंगत्व नाहीये त्यामुळे माझ्या मराठा भावांना जबरदस्ती सामाजिक अपंग म्हणण्याच्या प्रयत्नात पडू नये कुणी पडू नये आणि माझे मराठा भाऊ मागास ठरतो अधिकार आहेत का मुळामध्ये मुळामध्ये माननीय निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांची जी समिती आहे मला माहित नाही काय अभ्यास करतीये परंतु मला एवढं माहित आहे की माननीय न्यायमूर्ती संदीप शिंदे साहेबांना माधुरी पाटील विरुद्ध का स्क्रुटिनी कमेटी ठाणे ही जजमेंट माहित आहे की कोणत्याच परिस्थितीमध्ये आजोबाला प्रमाणपत्र मिळालं म्हणून नातीला मिळवू शकत नाही प्रत्येकाला एफिनिटी आणि विजिलन्स टेस्ट पूर्ण करावी लागते त्याचबरोबर शिंदे साहेबांच्या समितीच्या आधारे कोणत्याच प्रकारे माझे मराठा भाऊ कुणबी ठरू शकत नाहीत कारण एकदा नाही एकदा नाही तीन वेळेस तीन वेळेस सर्वोच्च न्यायालय उच्च न्यायालयाने सर्वोच्च न्यायालयाने सांगितले मराठा आणि कुणबी वेगळे पाटील नाही मी बोलू मी ते शब्द वापरणार ते जरंगेच्या तोंडाचा मी अहो अहो विखे पाटील अहो विखे पाटील तुम्ही असं काही का चुकीचं सांगता आम्ही विरोधक आहोत आम्ही देता येत नाही म्हणतो कुणबी मराठा एक नाहीत म्हणतो गॅझिटरच्या आधारे मागास ठरवण्याची प्रक्रिया तुम्हाला करता येणार नाही आणि विखे पाटील काय म्हणतायत ते त्यांच्या ज्ञानाचा भाग आहे एक महिन्यात तयार करतो म्हणतात कशाचा जीआरच्या आधारे आरक्षण राज्यपालांची सही घेतो म्हणतात तुम्हाला विखे पाटील काय म्हणतायत मला त्यांच्या विचाराची क्यू येते मला विखे पाटलांच्या बोलण्याची क्यू येते मला विखे पाटलांच्या बोलण्याची क्यू येते विखे पाटलांचं बोलणं मी जी आर काढतो जी आर असत नसते आरक्षण देण्यासाठी कायदा असतय त्याला ऍक्ट म्हणतात विखे पाटील मला असं वाटतंय विखे पाटलानं कमल किशोर कदम न डी वाय पाटील न पतंगराव कदम न यांनी माझ्या मराठा भावांना त्यांच्या जवळ असलेल्या मेडिकल इंजिनिअरिंग कॉलेजेस मध्ये आधी शिकायची मुभा आणि नोकऱ्यांची संधी द्यावी आणि त्याच्यानंतर दुसऱ्या गोष्टींवर चर्चा करण्यासाठी पुढे यावं हे विखे पाटलांसाठी गॅजेट हो ही अंमलबजावणी असते पत्रकार साहेब गॅजेट ज्या दिवशी पब्लिश होत आहे त्या दिवशी ते अंमलबजावणी देत आहे भारतीय संविधानाच्या आर्टिकल तीनशे नऊ नुसार आणि राहिला प्रश्न राहिला प्रश्न जे आहे मागासलेपणाचा आणि सर्टिफिकेट देण्याचा दोन्ही गोष्टी विखे पाटलाच्या म्हणण्यानुसार होऊ शकत नाहीत कारण लक्षात ठेवा सामाजिक मागासले पण जे असतंय ते माझ्या लोहार भावांसोबत आहे सुतार भावांसोबत आहे बंधारी भावांसोबत आहे पंजारा भावांसोबत आहे माझ्या जे जे कोणी कष्टाळू जे जे कोणी सामाजिक अपंगत्व सोबत कष्ट करतात ज्यांचे घाम गळते त्यांच्या सो सोबत आहे त्याच्यामुळे विखे पाटलांच्या म्हणण्यानुसार काय होऊ शकतं तर आता तुम्ही म्हणाला की मराठा प्रेम आहे मराठा सरकार फसवत नाही उद्धव आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे वैवृत का पुवारी शरद पवार यांची ख्याती आहे त्यांचं राजकारण करण्याची पद्धती आहे जेव्हा महाराष्ट्रामध्ये अदर दॅन मराठा मुख्यमंत्री असतो त्यावेळेस एक नरेटिव्ह तयार करतात जसं लोकसभेला संविधान खत्रेमध्ये म्हणलं होतं त्याच प्रकारचा नरेटिव्ह तयार करून आज हे दाखवायचा प्रयत्न करतात की मराठ्यांच्या विरुद्ध सरकार त्यांची कळीचा मुद्दा जो आहे या विपक्ष लोग तो है कि ब्राह्मण समाजा मुख्यमंत्री हाक चमुम देखिए हम ये कहना चाहते हैं आज जिस तरह से माननीय उच्च न्यायालय के मुख्य न्यायमूर्ति जी ने अपनी सुनाई में सुनवाई में जो आदेश पारित किए है इसका सीधा अर्थ ये है कि कानून की और संविधान की हकों की जो आम नागरिक है बम्बई के उनके हकों का रक्षण हो उन्होंने अपनी तौर के ऊपर ये भी बताया कि जिस तरह से बम्बई को तकलीफ हुआ ये सारी बात जो है हाँ बहुत ही गंभीरता से लेने की जरूरत है उस पर राज्य सरकार को हलफनामा दायर करने को कहा राज्य सरकार ने हलफनामा दायर किया है राज्य सरकार ने कहा है कि वो किन किन तरह से अपने कोशिशें लगाए थे कि बम्बई का लाइफलाइन डिस्टर्ब न हो